Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि science linear equation in two variables हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे आणि त्याचा बघतो आहोत आपण practice set five point one. Five point one मध्ये याच्या अगोदर आपण इलिमिनेशन मेथड काय आहे की जी आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी जी फर्स्ट मेथड आहे ती मेथड आपण समजून घेतलेली आहे. आता आपण बघणार आहोत त्याचे राहिलेले three examples by the using substitution method. आता सबस्टिट्यूशन मेथड यूज करून हे एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे ते बघूया. चला बघूया आपलं तुमचं जो practice set five point one आहे त्याच्यामधलं थर्ड मधलं फोर्थ एक्झाम्पल. सो आता हे एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. हे फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे तुमच्या प्रॅक्टिस सेट जो तुमचा फाईव्ह पॉईंट वन आहे त्याच्यामधलं. आता हे जे एक्झाम्पल आहे पहिले मी तुम्हाला इलिमिनेशन मेथडने सोडून दाखवते, तेच तुम्हाला सबस्टिट्यूशन मेथडने पण सोडून दाखवते. म्हणजे इलिमिनेशन मेथड आणि सबस्टिट्यूशन मेथड मेथड याच्यामध्ये काय डिफरन्स आहे तो पण तुमच्या लक्षात येणार आहे. सगळ्यात पहिले आपण काय काम करत असतो, पहिले इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू जे आहे ते नाव देत असतो. ठीक आहे. मग आता तुम्ही जर इथे ऑब्झर्व केलं तर इथे वाय अगोदर आहे, नंतर इथे एक्स आहे. म्हणजे काय केलेलं आहे त्यांनी थोडंसं आपल्याला कन्फ्युज करण्यासाठी जे एक्स वाय आहे त्याचे आदला बदल केलेले आहे. मग आपण काय करू शकतो, आदला बदल करून हा एक्स जो आहे तो अगोदर घेऊ शकतो, minus x plus two y is equal to zero असं पण इक्वेशन तयार करू शकतो. हे जे इक्वेशन आहे ते आपलं असं तयार होईल, एक्स मायनस एक्स अगोदर येईल, minus x plus two y is equal to zero. हे इक्वेशन आपण अशा पद्धतीने पण तयार करू शकतो किंवा असं ठेवलं तरी चालणार आहे. मग आता तुमचं जे सेकंड फर्स्ट इक्वेशन ते आहे ते आपण आपण असं असं ठेवूया, त्याला इक्वेशन नंबर वन नाव देऊया. पण दुसरं जे एक्झाम्पल आहे, दुसरं तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर हा टेन एक्स आहे, इथे फिफ्टीन आहे, इथे हंड्रेड अँड फाय आहे. सगळ्यांच्या शेवटी काय आहे तुमच्या ते झिरो फाय झिरो फाय, म्हणजे याला आपण फाय ने काय करू शकतो, भाग देऊ शकतो. आणि ते जे इक्वेशन आहे इक्वेशन नंबर टू जे आहे ते मोठं आहे, मोठ्या मोठ्या संख्या दिलेल्या आहे, कॅल्क्युलेशनला थोडी अडचण येईल, म्हणून आपण ते काय करूया, छोटं करून घेऊया. किंवा डायरेक्टली तुम्ही असं पण करू शकता की हा इथे फिफ्टीन वाय आहे, या म्हणजे इथे एक्स ला काय लागला तुमचा टेन लागलेला आहे, इथे याला आपण टेन ने मल्टिप्लाय करून हे एक्झाम्पल इथे सॉल्व्ह पण करू शकतो, त्या पद्धतीने पण करू शकतो. पण तुम्हाला अजून सोपी मेथड सांगते मी. पहिले काय करूया, divide both side by five. Okay, इथे काय करूया, फाय कॉमन काढून घेऊया. ओके, इथे समजा आपण इथे इक्वेशन नंबर टू नाव दिलं आणि हा झालं तुमचं equation equation number one, ten x plus परत एकदा लिहून घेते मी तुमच्यासाठी हंड्रेड अँड फाय, हा इक्वेशन नंबर टू. ओके, पहिले काय करायचे, पहिली स्टेप दोघांना इक्वेशन नंबर वन आणि टू नाव देऊन घेऊया. मग मल्टिप्लाय मल्टिप्लाय नाही आपल्याला डिवाइड करावं लागणार आहे. Divide equation number two by five. Five ने डिवाइड करावं लागणार आहे कारण का आपल्याला कट करायचंय. मग साधी गोष्ट, टेन ला जर फाय ने डिवाइड केलं, मग इथे तुम्हाला मी कच्च करून दाखवते, मग आपण डायरेक्टली पक्क लिहूया. हा टेन एक्स याला जर फाय ने डिवाइड केलं, फिफ्टीन वाय आहे याला जर फाय ने डिवाइड केलं आणि हंड्रेड अँड फाय याला जर फाय ने डिवाइड केलं तर काय येणार आहे? Five one जा फाय, फाय टू जा टेन, फाय वन जा फाय, फाय थ्री जा फिफ्टीन, फाय वन जा फाय, फाय टू जा टेन आणि फाय वन जा फाय. म्हणजे आपल्याला फायनल आन्सर काय मिळालं इथे? फाय ने डिवाइड केल्यानंतर तो टू आला, म्हणजे इथे two x, five three जा फिफ्टीन म्हणून इथे थ्री वाय आणि हंड्रेड अँड फाय ला फाय ने डिवाइड केल्यानंतर ट्वेंटी वन आलं. अशा पद्धतीने नवीन इक्वेशन मिळालं, equation number three. Okay, three मिळालेलं आहे. आलं लक्षात? मग आता तुम्ही ऑब्झर्व करा इक्वेशन नंबर वन आणि थ्री काय सोपं जाईल रे तुम्हाला. एक्स ला काय करू शकतो, ह्या एक्स ला आपण टू ने मल्टिप्लाय करू शकतो, म्हणजे टू एक्स टू एक्स काय होतील इथे कॅन्सल होतील. किंवा तुम्ही काय करा इथे रिअरेंज करा equation. Okay, multiply multiply equation number one by कितीने करणार, एक्स एक्स याला टू ने जर two x plus two x minus two x cancel करू शकतो म्हणून टू ने मल्टिप्लाय केलं. मग काय येणार आहे, मग या आपण ते लिहून घेऊया. Two two y minus x is equal to zero into two परत होणार आहे. मग टू इंटू टू काय झालं तुमचं फोर वाय झालं, minus two into x minus two x झालं, झिरो इंटू टू झिरो झालं. याला परत इक्वेशन नंबर फोर नाव देऊया. चौथं इक्वेशन तयार झालं. आता आपण काय करूया, याचं प्लस मायनस प्लस मायनस करण्याच्या अगोदर आपण त्याला जरा रिअरेंज करून घेऊया. X x y y, x अगोदर घेऊया आणि वाय नंतर घेऊया. आता काय करायचं रे, हा एक्स अगोदर घेऊया. So minus two x plus four y is equal to zero. फक्त इथे लिहा रिअरेंज, रिअरेंज रिअरेंज केलं या इक्वेशनला, याला इक्वेशन नंबर परत फोरच नाव करूया. सो आता काय करायचं आहे, इक्वेशन नंबर थ्री आणि फोर बघा, टू एक्स टू एक्स काय होणार आहे कॅन्सल, यांची ऍडिशन आपण करणार आहोत. So equation equation number three plus four, three आणि फोर ची आपण काय करणार इथे ऍडिशन करणार, म्हणजे आपल्याला काही इलिमिनेट होणार आहे काहीतरी. इलिमिनेशन मेथड मी सांगते. थ्री काय आहे तुमचं लिहून घ्या, two x plus three y is equal to twenty one. Four काय आहे, minus two x plus four y is equal to zero. आता इथे प्लस करणार आहे म्हणजे चिन्ह बदलण्याची गरज नाही. Plus two x minus two x cancel झाला. फोर प्लस थ्री किती झाला रे तुमचा, सेव्हन वाय झाला आणि इथे ट्वेंटी वन. आता याच्यावरून तुम्हाला वाय ची व्हॅल्यू मिळेल, seven y is equal to twenty one. देअरफोरचं चिन्ह द्यायला विसरू नका. दोघांमध्ये काय आहे तुमचं multiplication sign. So y is equal to seven, इकडे काय झालं तुमचं मल्टिप्लाय, इकडे तुम्हाला काय झालं डिवाइडला गेला. सेव्हन वन जा सेव्हन, सेव्हन थ्री जा ट्वेंटी वन, सात त्रिक एकवीस. खूप छान आणि सोपे उदाहरण आहे बरं का, एकदम मस्त पैकीच्या पैकी मार्क बोर्डाला मिळवून देतील तुम्हाला, त्याच्यामुळे लक्ष द्या सगळ्यांनी. सो वाय ची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला, वाय ची व्हॅल्यू तुम्हाला थ्री मिळाली.
मग वाय ची व्हॅल्यू जर थ्री मिळाली तर तुम्हाला एक्स ची मिळणार. मग थ्री व्हॅल्यू कुठल्या तरी एकामध्ये टाका चार पैकी. सोपं कोणतं जातंय रे? पहिले. पहिले सोपं वाटतंय मला, पहिल्याच्यात टाकते मी. Putting putting the value, तुम्ही पण बघा सोपं कोणतं जातंय. Y is equal to two in equation number one. Equation number one मध्ये टाकणार. इक्वेशन नंबर वन लिहून घेते. Two y minus x is equal to zero. काय टाकायचं? Y is equal to two म्हणजे इथं टाकायचंय टू इंटू या वायच्या ऐवजी आपण ही टू टाकली, minus x is equal to zero. Two plus two into two four, four minus x is equal to zero. मग आता काय करतात तुम्ही, हा मायनस एक्स आहे, हा झिरो, हा प्लस फोर आहे, इकडे जाताना मायनस फोर झाला. So x is equal to minus x is equal to minus four मिळालं. पण ज्यावेळेस दोन्ही चिन्हांना मायनस मायनस येईल आपण काय होत असतो, त्याचा प्लस होत असतो. सो एक्स ची व्हॅल्यू काय आली तुमची इथे फोर. दोघांनाही जर मायनस असेल तर ते मायनस चिन्ह निघून जातात. म्हणजे तुम्हाला इथे सोल्युशन ऑफ the equation मिळालं आहे x is equal to four आणि y is equal to three. काय केलं आपण हे इलिमिनेशन मेथडने आता इथे सॉल्व्ह केलेलं आहे हे एक्झाम्पल. इलिमिनेशन मेथड सगळ्यांना क्लिअर झाली असेल. X is equal to four, y is equal to three. इथे कुठेतरी लिहायला विसरू नका लास्टला final final solution of the equation. जर तुम्हाला एक्झाम मध्ये दिलं असेल की हे इलिमिनेशन मेथडने सोडवा किंवा हे सबस्टिट्यूशन मेथडने सोडवा तर मग त्याच मेथडने सोडवायचं आहे. आणि जर काहीच नाही दिलं तर तुम्हाला जी सोपी इलिमिनेशन सोपी जात असेल तर इलिमिनेशन करा, सबस्टिट्यूशन सोपी जात असेल तर सबस्टिट्यूशन करा, तुम्हाला जी वाटेल त्या मेथडने सॉल्व्ह करायचं आहे. काय आलं? X is equal to four आणि वाय is equal to काय आलं रे? थ्री मिळालं आन्सर. आता हेच एक्झाम्पल आपण सबस्टिट्यूशन मेथडने सोडवणार आहोत. आता सबस्टिट्यूशन मेथडने कसं करायचं चला समजून घेऊया. मग आता y is equal to two value मिळालेली आहे. आता y is equal to two मिळाल्यानंतर आपण x ची व्हॅल्यू तर इझिली फाइंड करू शकतो. मग ही व्हॅल्यू काय करणार आहे आपण इक्वेशन नंबर वन मध्ये टाकणार आहोत. So y is equal to three, sorry y is equal to three value टाकायची आहे. So two y minus x is equal to zero आपण लिहून घेतलं. त्याच्यात y is equal to three म्हणजे ह्या y च्या ऐवजी आपण ही थ्री व्हॅल्यू टाकणार आहोत. ओके, मग थ्री टू जा सिक्स, थ्री टू जा six minus x is equal to zero. So minus x is equal to हा प्लस सिक्स आहे, इकडे जाताना मायनस सिक्स होईल. ओके, मायनस सिक्स होणार आहे. So minus x minus six म्हणजे काय झालं तुम्हाला x is equal to six he value मिळालेली आहे. दोघांना जर मायनस चिन्ह असेल तर काय करणार आपण ते मायनस चिन्ह काढून टाकत असतो आणि ते प्लस होत असतं. So x is equal to six. So अशा पद्धतीने सोल्युशन ऑफ the equation मिळालेलं आहे बाय the elimination method. शेवटी काय लिहिणार तुम्ही? Solution of the equation. Solution of the equation x ची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला? X is equal to six, y is equal to three.
सो अशा पद्धतीने हे एक्झाम्पल आपण सोडवलेलं आहे इलिमिनेशन मेथडने. आता हेच एक्झाम्पल सबस्टिट्यूशन मेथडने सबस्टिट्यूशन मेथडने कुठलंही एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं ते आपण इथे बघणार आहोत. सो स्टुडंट, हे आहे तुमचं practice set five point one मधलं फाईव्ह नंबरचं एक्झाम्पल. आता हे आपल्याला सॉल्व्ह करायचे सेकंड मेथड, कोणती? Substitution method. पहिली मेथड तर तुम्हाला अगदी छान समजली असेल, इलिमिनेशन. पहिले चारही उदाहरण मी तुम्हाला इलिमिनेशन मेथडने सॉल्व्ह करून दाखवलेले आहे. मग आता एक्झाम्पल पाहिल्या पाहिल्या आपल्याला इक्वेशन नंबर वन आणि टू नाव द्यायचं, हे तर तुमच्या लक्षात आहे. पण इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं two x plus three y plus four म्हणजे ते ट्रायनॉमियल इथे दिलेलं आहे. मग आपल्याला काय करावं लागेल त्याचं बायनॉमियल मध्ये, कारण आपल्याला प्लस मायनस करायचं म्हणजे सारखे सारखं पाहिजे, म्हणजे याचं इथे कन्व्हर्जन करावं लागणार आहे. म्हणजे two x plus three y आहे तो तसाच तसा ठेवूया, हा प्लस फोर आहे, इकडे जाताना काय करूया आपण इथे मायनस फोर करूया. म्हणजे तुमचं इक्वेशन काय तयार होईल, two x plus three y is equal to minus four minus four. याला काय होईल तुमचं इक्वेशन नंबर वन आपण इथे नाव देणार आहोत. त्यानंतर दुसरं इक्वेशन बघा, दुसरं इक्वेशन आहे x minus five y is equal to eleven. याला आपण काय करूया इक्वेशन नंबर टू नाव देऊया. आता मात्र आपल्याला substitution by using the substitution method, इथे आपल्याला इलिमिनेशन मेथड वापरायची नाही, तुम्हाला दुसरी पण आली पाहिजे. इलिमिनेशन मेथड तर खूपच सिम्पल आहे, प्लस मायनस करायचं फक्त, काही कुठला तरी एक इलिमिनेट, इथे आपल्याला व्हॅल्यू पुट करायची आहे by using substitution method. Substitution सबस्टिट्यूशनचा अर्थ काय होतो रे, आपल्याला कुठली तरी व्हॅल्यू इथे पुट करायची. मग कोणती व्हॅल्यू पुट करायची, मग आता आपण काय करू शकतो, इक्वेशन नंबर वन किंवा टू, सोपं कोणतं वाटतं तुम्हाला, टू वाटतंय सोपं. म्हणून काय केलं, सो टू नंबरचं इक्वेशन इथे लिहून घेतलं, कारण की याला काहीतरी लागलेलं नाहीये. म्हणून मी एक्स ही एक्स ची जी आहे ती व्हॅल्यू मी कन्व्हर्ट करते आहे. मग आता हा इकडे मायनस फाय होता, इकडे जाताना काय, इथे इकडे जाताना काय झाला तुमचा, इकडे प्लस फाय झाला. म्हणजे काय केलं, ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करण्यासाठी मी काय केलं, हे जे इक्वेशन आहे इक्वेशन नंबर टू त्याचं कन्व्हर्जन करून घेतलं. याच्यामध्ये जे सोपं आहे कॅल्क्युलेशनला ते तुम्ही बघून घ्यायचं की व्हॅल्यू टाकायला कोणतं सोपं आहे, इक्वेशन नंबर टू सोपं आहे. तसं तुम्ही हे पण करू शकता, पण थोडे कॅल्क्युलेशनला थोडं डिफिकल्टीज येऊ शकतात किंवा ते पण तुम्ही त्या पद्धतीने सोडवू शकता. मग तुम्ही काय करायचं, हे दिसतंय हा एक्स ची व्हॅल्यू आपण काय करू शकतो, एक्स is equal to हा प्लस इलेव्हन आहे, हा इकडे मायनस फाय जाताना काय होईल प्लस फाय. याला काय करा इक्वेशन नंबर थ्री नाव द्या, काय करा थ्री नाव द्या. मग आता काय करायचंय, ही जी एक्स ची व्हॅल्यू आली आहे, एक्स ची व्हॅल्यू काय आली तुमची इलेव्हन प्लस फाईव्ह आहे, ही जी व्हॅल्यू आहे ती उचलायची आणि आपल्याला काय करायचंय इक्वेशन नंबर वन मध्ये टाकायची आहे. लक्षात येतं तुमचं? पहिले मी इक्वेशन नंबर टू जे आहे त्याचं एक्स मध्ये कन्व्हर्जन करून घेतलं, त्याला इक्वेशन नंबर थ्री नाव दिलं. जी एक्स ची व्हॅल्यू आहे ती काय करणार आता मी इक्वेशन नंबर वन मध्ये पुट करणार आहे. So putting the value putting the व्हॅल्यू ऑफ एक्स, एक्स ची जी व्हॅल्यू आहे, लक्षात येते तुम्हाला? एक उदाहरण समजलं ना, पुढचे सगळे उदाहरण समजलं, त्याच्यामुळे नीट लक्ष द्या. दहावीला असाच्या असे हे उदाहरण आहे तुम्हाला, नववीला आणि दहावीला पहिल्या लेसनमध्ये. ओके, दहावीचा पहिला लेसन लक्षात घ्या. Putting the value of x in equation number one, one मध्ये टाकणार आहोत. मग तुमचं इक्वेशन नंबर वन काय आहे रे? वन आहे तुमचं two x plus three y. मग पहिलं मी तुमचं इक्वेशन नंबर वन लिहून घेते तुम्हाला समजण्यासाठी. ठीक आहे, याच्यात काय करायचं तुम्हाला? एक्सच्या ऐवजी ही व्हॅल्यू टाकायची. एक्सच्या ऐवजी काय करायची आपल्याला? ही व्हॅल्यू टाकायची, म्हणजे इथे टाकायची आपल्याला. येते लक्षात? इथे टाकायची म्हणजे या दोघांमध्ये कोणतं चिन्ह आहे? मल्टिप्लिकेशन चिन्ह आहे. मग आता कसं टाकणार रे? मग देअरफोर, इथे काय करणार? देअरफोर लिहायला विसरायचं नाही. टू टू इथे काय करणार? कोणतं चिन्ह नाही, म्हणजे काय आहे तुमचं इथे? मल्टिप्लिकेशनचं साईन, म्हणून इथे मल्टिप्लिकेशन दिलं. इथं तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू टाकायची, इथे एक्स ची व्हॅल्यू टाकायची म्हणजे काय टाकायची? ही व्हॅल्यू टाकायची आहे. ही व्हॅल्यू पकडायची आणि इथे टाकायची आहे. मग ही व्हॅल्यू काय आहे? मग ब्रॅकेटमध्ये टाकते, इलेव्हन प्लस फाईव्ह वाय टाकली. नंतर पुढे काय म्हणतात ते? Plus three y. मग प्लस थ्री वाय मी ऍज it is लिहून घेतलं. Is equal to four, is equal to काय आहे तुमचं? मायनस फोर आहे. बघा, इथे आपलं चिन्ह राहून गेलं. आता हे चिन्ह जर चुकलं असतं ना, पूर्ण एक्झाम्पल आपलं इथे चुकलं असतं, म्हणून चिन्ह महत्वाचं. इथे मायनस फोर आहे ना, म्हणून इथे काय करणार तुम्ही? मायनस फोर लिहून घेणार. आता आपल्याला सॉल्व्ह करायचंय. आता सॉल्व्ह करणं सिम्पल आहे. या टू ने इलेव्हन ला मल्टिप्लाय करा, इलेव्हन टू जा ट्वेंटी टू. या टू ने फाईव्ह ला मल्टिप्लाय करा, टू फाईव्ह जा टेन, टेन वाय झालं, plus three y is equal to minus four. आता लाईक टर्म्स तुम्हाला सगळ्यांना माहिती, लाईक टर्म, लाईक टर्मची आपण ऍडिशन करतो. Therefore twenty two, ten y plus three y काय झाले तुमचे? Thirteen y is equal to minus four. आता काय करायचं? इक्वेशन इन वन व्हेरिएबल आलं ना, इक्वेशन इन वन व्हेरिएबल मध्ये आपण काय करतो? संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला करतो. सो थर्टीन वाय असंच्या असं ठेवलं, मायनस फोर हा इकडे प्लस ट्वेंटी टू होता, काय होता? प्लस ट्वेंटी टू, इकडे जाताना मायनस ट्वेंटी टू झाला. काय झाला? Minus twenty two. Therefore thirteen y is equal to thirteen y is equal to minus four minus twenty two किती झाले तुमचे? मायनस ट्वेंटी सिक्स झाले. ओके, आणि आता या दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही, म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साईन. आणि पुढची स्टेप तर सगळ्यांना माहिती आहे. हा थर्टीन इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना काय होईल? डिव्हाइडला. थर्टीन वन जा थर्टीन, थर्टीन टू जा ट्वेंटी सिक्स, तेरा दोने सव्वीस, म्हणजे वाय ची व्हॅल्यू आपल्याला फायनली मिळाली आहे. काय मिळाली? Y is equal to minus two. आता वाय ची जर व्हॅल्यू मिळाली तर आपण एक्स ची व्हॅल्यू इझिली फाइंड करू शकतो. लक्षात येतं तुमच्या? सबस्टिट्यूशन मेथड तुमच्या लक्षात येते आहे का? सगळ्यात पहिले काय केलं, हा प्लस फोर होता, मी इकडे मायनस फोर करून घेतला आणि ते इक्वेशन नंबर वन नाव दिलं. त्यानंतर दुसरं तसंच तसं लिहून घेतलं. त्यानंतर मी काय केलं, ह्या एक्स ची व्हॅल्यू अशा पद्धतीने कन्वर्ट करून घेतली. एक्स जो आहे तो एक्स साठी आणि हा मायनस फाय होता तो इकडे सबस्टिट्यूशन मेथड वापरायची. सबस्टिट्यूशन मेथड मध्ये एक्स किंवा वाय ची व्हॅल्यू आपल्याला कुठल्या इक्वेशन नंबर वन मध्ये पुट करायची असते. मग ते कन्व्हर्जन करून घेतलं, व्हॅल्यू टाकली आणि वाय ची व्हॅल्यू मिळाली आहे. आता ही व्हॅल्यू तुम्ही कशामध्येही टाकू शकता. सोपं कोणतं आहे आपलं? Equation number two. So putting putting the value y is equal to minus two in equation number one किंवा टू मध्ये टाका किंवा टू मध्ये टाका. टू काय आले तुमचं? X minus five y is equal to eleven. चला, एक्स ची व्हॅल्यू मिळेल आता आपल्याला मायनस फाय वाय, वाय ची व्हॅल्यू काय? Minus two, eleven. So five two जा, तुम्हाला सगळ्यांना माहिती ना मॅथचा rule, minus five into minus two, minus minus become काय होतं? प्लस. सो इथे काय होईल? प्लस टेन होईल, देअरफॉर इलेव्हन. सो एक्स ची व्हॅल्यू काय येईल तुमची? हा प्लस टेन आहे, इकडे जाताना मायनस टेन होईल. So x is equal to one. Solution of the equation मिळालेलं आहे काय? X is equal to one, y is equal to minus two. मग फायनल तुम्ही आन्सर लिहायला मात्र विसरायचं नाही, असा मस्त ब्रॅकेट करून लिहा, solution of the equation is equal to x is equal to what and y is equal to what. X is equal to one and y is equal to minus two. अशा पद्धतीने तुम्हाला four out of four marks मिळणार आहेत ह्या एक्झाम्पलचे. आणि याला म्हणतात सबस्टिट्यूशन मेथड. याला सबस्टिट्यूशन मेथड का म्हणतात? कारण आपण एक्स ची व्हॅल्यू जी आहे ती काय केली? तयार केली आणि ती इक्वेशन नंबर वन मध्ये सबस्टिट्यूट केली. सबस्टिट्यूट केली म्हणजे काय? टाकली, म्हणून याला म्हणतात तुम्ही सबस्टिट्यूशन मेथड. ही पण सोपी आहे, इलिमिनेशन पण सोपी आहे. पुढचं एक्झाम्पल घेऊया, म्हणजे तुम्हाला ही सबस्टिट्यूशन मेथड अजून सोपी जाणार आहे. ठीक आहे. सो स्टुडंट, हे आहे तुमचं practice set five point one मधलं फायनली शेवटचं एक्झाम्पल आणि practice set five point one आपला इथे संपणार आहे. सबस्टिट्यूशन मेथडनेच हे एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करणार आहोत. सबस्टिट्यूशन मेथडसाठी आपण काय करूया, पहिले काय करूया, पहिली दोघं पण मेथडसाठी पहिली जी स्टेप आहे की इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू नाव देऊन घ्यायचं, पण त्याच्यामध्ये बघायचं की काही प्रॉब्लेम आहे का, हं आपल्याला बायनॉमियल बायनॉमियल करून घेता येईल का, हे करून बघायचं. Three x plus y is equal to twenty two आणि याला इक्वेशन नंबर टू नाव दिलं. आता मात्र थर्ड स्टेप सगळ्यांना माहिती, नीट ऑब्झर्व करायचं आपण काय करू शकतो. आता आपल्याला इथे सबस्टिट्यूशन मेथड वापरायची आहे. मग बाय युझिंग सबस्टिट्यूशन मेथड हा शब्द लिहून घेऊया. By using substitution substitution method म्हणजे आपल्याला व्हॅल्यू पुट करायचे. आता सोपं काय जातं रे, तुम्हाला एक आयडिया सांगू का, सोपी शॉर्टकट ट्रिक सांगू का? याच्यामध्ये सिंगल एक्स किंवा सिंगल वाय असलेले इक्वेशन शोधायचं दोघांमधलं. याच्यामध्ये आहे का नाही, याच्यामध्ये सिंगल आहे. मग याला काय करायचं, आपण सबस्टिट्यूट करतो, व्हॅल्यू पुट करायची, म्हणजे या वाय ची व्हॅल्यू आपण याच्यात पुट करायची, ते सोपं जातं. मग आपण इक्वेशन नंबर जे टू आहे ते रिअरेंज करूया. ओके, रिअरेंज कसं करायचं रे, y y is equal to twenty two, हा प्लस थ्री एक्स आहे, इकडे जाताना मायनस थ्री एक्स करायचं, याला इक्वेशन नंबर थ्री नाव द्या. ट्रिक समजली का? सिंगल कुठे आहे बघा याच्यामध्ये, सिंगल इथे वाय आहे, त्याला काय करायची, ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची, वाय ची व्हॅल्यू सगळ्याच्या टाकायची. मग आता काय करायचं, putting putting the value of value of y in equation number one. Equation number one मध्ये ही व्हॅल्यू आपण पुट करूया. कशाची? वाय ची व्हॅल्यू पुट करूया. ठीक आहे, चला इक्वेशन नंबर वन काय आहे लिहून घेऊया. Two x minus seven y is equal to seven. याच्यात काय करायचं, तुम्हाला वाय ची व्हॅल्यू टाकायची आहे. कुठे? इथे टाकायची वाय ची व्हॅल्यू. वाय ची व्हॅल्यू काय तुमची, ही आहे तुमची वाय ची व्हॅल्यू. ती कशात टाकायची, इथे टाकायची. So two x minus seven, इथे काहीच नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह, वाय म्हणजे काय, याला ब्रॅकेटमध्ये टाकू. वाय ची value twenty two minus three x is equal to seven. आता मात्र आपल्याला हे सोडवायचंय. सोडवणं अतिशय सिंपल आहे. ओके, लक्ष द्या. Two x minus seven into twenty two करावं लागणार आहे. सेव्हन इंटू ट्वेंटी टू करून घ्या रे. Twenty two into seven one fifty four. किती आलं? One fifty four minus one fifty four काय आलं? Minus one fifty four. त्यानंतर या सेव्हनने परत या थ्री ला मल्टिप्लाय करणार आहे, पण लक्षात घ्या इथे मायनस सेव्हन आहे हं? आणि इथे पण मायनस आहे, मग मायनस मायनस मल्टिप्लिकेशन मध्ये काय होत असतं, प्लस होत असतं. ओके, सेव्हन थ्री जा इथे काय होणार, सात त्रिक एकवीस म्हणजे प्लस ट्वेंटी वन, ते प्लस ट्वेंटी वन वाय होणार आहे. लक्षात येते? सेव्हन थ्री जा ट्वेंटी वन आणि त्याला एक्स लागेल, ट्वेंटी वन एक्स लागणार आहे, वाय नाही बरं, एक्स लागणार आहे. आणि मायनस बघा बघा minus seven into minus three काय होणार आहे, प्लस ट्वेंटी वन आणि त्याला एक्स लागणार आहे. लक्षात येतं सगळ्यांच्या? अशा पद्धतीने मी करून घेतलं. Is equal to is equal to seven. आणि आता आपण पुढचं सॉल्व्ह करू शकतो. आता पुढचं सिम्पल आहे ना, लाईक टर्म्स लाईक टर्म जवळ ना. लाईक टर्म्स काय, two x plus twenty one x या लाईक टर्म आहे, minus one fifty four and seven या संख्या संख्या आहे. मग ट्वेंटी वन आणि टू किती झाले तुमचे, twenty three, twenty three x झाले. हं? आणि त्याच्यानंतर मग मात्र काय करणार तुम्ही, हा मायनस वन फिफ्टी फोर इकडे जाताना one plus one fifty four होणार आहे. मग ट्वेंटी थ्री एक्स काय होतं बघा पुढे, वन फिफ्टी फोर आणि सेव्हन यांची ऍडिशन किती किती होती, seven eight nine ten and eleven. इलेव्हनचा one हातचाला एक, five plus one six, one sixty one झालेला आहे. आणि आपण काय करणार आहे आता, ह्या ट्वेंटी थ्रीने वन सिक्स्टी वन ला भाग देणार आणि शक्यतो अशीच संख्या येते की ज्याने भाग जातो. मग ट्वेंटी थ्रीचा जर टेबल तुम्ही बघितला, ट्वेंटी थ्रीच्या टेबलमध्ये किती नंबरला वन सिक्स्टी वन येतं रे, करून बघूया. ट्वेंटी थ्री एट जा करूया, आठ त्रिक चोवीस, आठ दुने सोळा, सतरा अठरा, वन एटी फोर येते. मग बघा ट्वेंटी थ्री सेव्हन चा करून बघूया, सात त्रिक एकवीस, सात दुने चौदा आणि सेव्हन टू जा fourteen plus two sixteen, one sixty one म्हणजे ट्वेंटी थ्री सेव्हन जा काय येईल तुमचं one sixty one. So x ची व्हॅल्यू मिळालेली आहे आपल्याला फायनली सेव्हन. आणि एक्स ची व्हॅल्यू मिळाली सेव्हन, तर आपण ती काय करू, कुठल्याही इक्वेशन मध्ये टाकायची आणि आपल्याला वाय ची व्हॅल्यू मिळणार आहे. So putting the value of x putting the value of x is equal to seven in equation number, सोपं कोणतं आहे, two. In equation number two, two मध्ये व्हॅल्यू टाकूया. चला टू वाला इक्वेशन लिहून घेऊया. Three x plus y is equal to twenty two. याच्यामध्ये व्हॅल्यू टाकायची x is equal to seven. X is equal to seven म्हणजे इथे व्हॅल्यू टाकायची. So three into seven plus y is equal to twenty two. Three seven जा किती झाले, twenty one plus y is equal to twenty two. Y ची व्हॅल्यू मिळणं सोपं आहे. हा प्लस ट्वेंटी वन इकडे होता ना minus twenty one, y is equal to one. मिळालं ना solution of the equation, x is equal to seven, y is equal to one. Solution of the equation finally मिळालेलं आहे. Solution of the equation x is equal to seven, y is equal to one. बघा सबस्टिट्यूशन मेथड लक्षात आली सगळ्यांच्या, किती सिंपल आहे. सगळ्यात पहिली step equation number one two, त्याच्यानंतर विचार करायचं काय, अरे काय करू शकतो, कुठल्या मेथडने करू शकतो, सबस्टिट्यूशन मेथड, मग लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर सिंगल वाला कोणतं आहे हे, याला रिअरेंज करा. वाय is equal to हा प्लस थ्री एक्स होता इकडे येताना मायनस थ्री एक्स केला. नंतर ही व्हॅल्यू इक्वेशन नंबर वन मध्ये टाकली टाकली मग एक्स ची व्हॅल्यू सेव्हन मिळाली. एक्स ची व्हॅल्यू सेव्हन मिळाल्यानंतर सोपं कोणतं आहे हे, याच्यात आपण व्हॅल्यू टाकणार आणि मग आपल्याला वाय ची व्हॅल्यू पण काय मिळाली, वन मिळालेली आहे. सो याला म्हणतात सबस्टिट्यूशन मेथड. आणि अशा पद्धतीने तुमचा जो practice set five point one जो आहे तो फायनली इथे संपलेला आहे. आणि I think तुम्हाला इलिमिनेशन मेथड काय आहे आणि सबस्टिट्यूशन मेथड काय आहे हे फायनली छानपैकी क्लिअर झालं असेल. सो स्टुडंट, फायनली आपला प्रॅक्टिस सेट संपलेला आहे. पण आपण जसं इलिमिनेशनचे चार एक्झाम्पल बघितले तसं सबस्टिट्यूशन मेथड तुम्हाला अजून समजावी म्हणून माझ्या मनाने एक एक्स्ट्रा एक्झाम्पल आज मी तुम्हाला इथे सोडून दाखवते आहे. परत आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत बाय the elimination method. सगळ्यात पहिली स्टेप करणार आहोत आपण दोघांना इक्वेशन नंबर वन आणि दुसऱ्या इक्वेशनला इक्वेशन नंबर टू नाव देणार आहोत. This is your first step. Okay, त्यानंतर by using the substitution method हे आपण लिहून घेणार. लक्षात येतं सगळ्यांना ह्या स्टेप? तुम्हाला आता एवढे चार एक्झाम्पल समजावून सांगितलं तर I think substitution आणि इलिमिनेशन मेथड मध्ये कधीही अडचण येणार नाही. मग आता बघा सिंगल कोणता आहे रे, वाय. मग याला आपण काय करू शकतो, कन्व्हर्ट करू शकतो आणि ही व्हॅल्यू फाय पुट करू शकतो. So minus y is equal to five, हा प्लस टू एक्स इकडे जाताना मायनस टू एक्स होईल. ही व्हॅल्यू आपण काय करू शकतो, इक्वेशन मध्ये टाकू शकतो. मग putting the value of minus y in equation number one, याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, ही व्हॅल्यू पुट करणार आहोत.
<coughs> So putting the value of y in equation number one, one मध्ये टाकणार आहोत. इक्वेशन नंबर वन काय आहे तुमचं? टू, सॉरी टू मध्ये टाकावं लागेल ना, कारण आपण वन ला कन्वर्ट केलं, सो टू मध्ये टाकणार. सो टू काय आहे? Three x plus two y is equal to eleven. याच्यात चला व्हॅल्यू टाकूया आता आपण छानपैकी. Putting the value of y in equation number two, two मध्ये आपल्याला व्हॅल्यू टाकायची आहे. पण त्याच्या अगोदर आपण एक काम करू शकतो का? हा जो वाय आहे, हे जर वाय मायनस जर कन्फ्युजन आहे, तुम्ही काय करू शकता, जो वाय आहे तो प्लस करून घेऊ शकता. वाय प्लस करायचा म्हणजे कशा पद्धतीने प्लस करू शकतात? हा जो वाय आहे तो तिकडे न्या, बरोबर चिन्हाच्या, हा मायनस वाय इकडे जाताना काय झाला? प्लस वाय झाला. येतं लक्षात? नंतर हा जो मायनस टू एक्स आहे तो इकडे काय आहे? मायनस, इकडे जाताना मी प्लस केला. हा प्लस वाय इकडे जाताना काय केलं? मायनस वाय केलं. काय केलं? वायचं हे मी असं प्रॉपर करून घेतलं आणि मग ही व्हॅल्यू मी पुट करते. मग याच्याऐवजी तुम्ही असं करून घेतलं तरी चालणार आहे. मग आता आपण इक्वेशन नंबर जो टू आहे तर टू बनेल. मग टू इक्वेशन काय आहे ते आपण लिहिले, three x plus two y plus eleven. याच्यामध्ये आपल्याला ती वायची व्हॅल्यू पुट करायची. मग three x plus two वायची व्हॅल्यू काय आली तुमची? Two x minus five is equal to eleven. आता मात्र आपण हे सॉल्व्ह करणार आहोत. So three x plus two two जा four x minus two five जा टेन झाला is equal to eleven. इथे काय झालं तुमचे? सेवन एक्स लाईक टर्म्स ना. नंतर हा मायनस टेन होता, इकडे जाताना काय झाला तुमचा? प्लस टेन झाला. Therefore seven x is equal to किती झाले तुमचे? Twenty one. X ची व्हॅल्यू किती येईल? ऑब्विसली हा सेवन इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइडला. सो सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन. सो एक्स ची व्हॅल्यू काय आली तुमची इथे? एक्स ची व्हॅल्यू मिळाली मला थ्री. आता एक्स ची व्हॅल्यू जर थ्री मिळाली तर वाय ची व्हॅल्यू ऑब्विसली मिळणार आहे. कुठल्या तरी एका इक्वेशन मध्ये टाका, सोपं कोणतंही equation number one. So putting the value of x is equal to three in equation number one. Equation number one मध्ये मी टाकणार आहे. इक्वेशन नंबर वन काय रे माझं? Two x minus y is equal to five. यात मला x is equal to three value टाकायची. X is equal to three म्हणजे इथं टाकायची, म्हणजे या दोघांमध्ये चिन्ह कोणतं? मल्टिप्लाय. येतं लक्षात? सो टू थ्री जा six minus y is equal to five. Minus y is equal to हा प्लस सिक्स इकडे जाताना minus six. Minus y is equal to six मधून फाय गेले, किती उरले तुमचे? Minus one. Minus one एक मायनस मायनस दोघांना, मग काय झाले ते plus one. Solution of the equation finally मिळालेलं आहे x is equal to three, y is equal to one. So अशा पद्धतीने सबस्टिट्यूशन मेथड चे चार उदाहरणे, एक एक्स्ट्रा एक्झाम्पल मी तुमच्यासाठी इथे घेतलेला आहे आणि practice set five point one तुम्हाला I think समजलं असेल. इलिमिनेशन मेथडचे फोर एक्झाम्पल सोडून दाखवले आणि सबस्टिट्यूशनचे फाय फोर एक्झाम्पल सोडून दाखवले.
आणि मी तुम्हाला इलिमिनेशनचे चार उदाहरणं होमवर्कला पण दिले होते. आता मी तुम्हाला टूच उदाहरण देते की जे तुम्ही सॉल्व्ह करायचे आहे सबस्टिट्यूशन मेथडने, आणि मग आपण लगेचच वर्ड प्रॉब्लेमला पुढच्या व्हिडिओ पासून सुरुवात करणार आहोत. सो स्टुडंट, हे एक्झाम्पल आहे तुम्हाला होमवर्कसाठी, हे सॉल्व्ह करायचे आहे सबस्टिट्यूशन मेथडने आणि याचं एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काय येत आहे किंवा ए आणि बी ची व्हॅल्यू काय येत आहे ते मला लिहायचं आहे तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग या पुढच्या व्हिडिओसह, वर्ड प्रॉब्लेमसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला जरा कॉमेंट सेक्शन मध्ये लिहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही हे व्हिडिओ बघताय तुमचं नाव आणि शाळेचं नाव लिहायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.